zee marathi वाहिनीवरील बहुतेक मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतायत. मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट, कथानक आणि कलाकार यांमुळे प्रेक्षक टेलिव्हिजनला जोडले जात आहेत. तर अशातच zee marathi वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या लोकप्रिय मालिकेतील सावली सारंगच्या जोडीला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळतंय. पण याशिवाय सासू सुनेची जोडी या मालिकेत एकत्र कधी पाहायला मिळेल यावरही प्रेक्षक आता उत्सुक आहेत. कारण मालिकेत तिलोत्तमा सावलीला सून मानत नसल्यामुळे तिच्या विरोधात छळ करताना दिसते. दरम्यान zee marathi वाहिनीने समोर आणलेल्या प्रोमोमध्ये एक नवीन ट्विस्ट समोर आला आहे, ज्यामध्ये सावली आणि तिलोत्तमा एकत्र येताना दिसले. प्रोमोमध्ये तिलोत्तमाच्या पायाला दुखापत झालेली असते, ज्यामुळे तिला मदत करण्यासाठी सावली पुढे येते, पण तिलोत्तमा तिची मदत नाकारते. तर पुढे सावली सारंगला कॉल करते आणि तिलोत्तमा मॅडमची तब्येत बिघडली आहे तर तुम्ही पटकन या असं ती त्याला म्हणते. हे ऐकताच सारंग आणि त्याचे बाबा ठरवतात की जर आपण लवकर गेलोच नाही तर सावली आणि तिलोत्तमा या दोघी एकत्र येतील. सावलीची सेवा पाहून तिलोत्तमा सावलीला समजू शकेल असं म्हणतात. तर एकीकडे तिलोत्तमाच्या पायाचं दुखणं वाढत चालल्यामुळे सावली तिलोत्तमाचं काही न ऐकता तिची सेवा करायला लागते. तर तिची सेवा पाहून तिलोत्तमा सावलीला खरंच समजू शकेल का आणि नशिबाच्या या खेळाने सावली तिलोत्तमा एकत्र येतील का हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.